दापोली नगरपंचायत कर्मचाऱ्यांचं आजपासून कामबंद आंदोलन सुरू. सविस्तर वृत्त. राज्यातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेकरिता गेली दोन वर्ष सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विविध मागण्यांच्या बाबत सकारात्मक निर्णय होऊनही गेले दोन वर्षात कोणत्याही मागणीची पूर्तता न झाल्यानं महाराष्ट्र राज्य नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी आणि संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीनं आज सहा ऑगस्ट मंगळवारपासून कामबंद आंदोलन महाराष्ट्रभर सुरू करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून दापोली नगरपंचायतीचे सर्व कर्मचारीही कामबंद आंदोलनात आज सहभागी झाले आहेत. ग्रामपंचायत स्थापनेपासून असलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनात नगरपंचायत पूर्वीची पासूनही सेवा ग्राह्य धरण्यात यावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं आदी प्रमुख अठरा मागण्यांच्या पूर्ततेकरिता नगरपंचायत कर्मचारी कामबंद आंदोलनाला बसले आहेत. उद्या नगरपंचायत कर्मचारी मंत्रालयावर धडकणार असल्याची माहिती दापोली नगरपंचायतीचे महाकाळ यांनी दिली आहे. दापोली नगरपंचायतीचे कर्मचारी आजपासून विविध मागण्यांच्या पूर्ततेकरिता बसले कामबंद आंदोलनाला. सलीम रखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.
माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ. माननीय मुख्यमंत्री.